आज ख्रिस्ती समाजातील आमची एक अ, आई आनंदाबाई अल्लीवार अ, यांचा आज मृ आकस्मिक मृत्यू झाला आणि कितीतरी वर्षापासून जो अ, आमची लढाई चालू होती त्या लढाईमध्ये अ, आज थोडासा एक आशेचं किरण त्यांनी दिलेला आहे. विषय असा होता की स्मशानभूमीची जागा, ख्रिस्ती समाजातील स्मशानभूमीची जागा नियोजित झालेली नव्हती. चाळीस वर्षापासून जो संघर्ष चालू आहे त्या संघर्षाला पुन्हा एकदा एक अ, तिढा मिळालेली आहे आणि आज अ, आमच्या आईचा अ, आकस्मिक मृत्यू झाल्यामुळे तिची दफनविधी संस्कार कुठे करायचा हा प्रश्न झालेला होता. आज अ, खरं तर आम्ही आज इथे अ, ते तहसील ऑफिस ऑफिसमध्ये डेड बॉडीच आणणार होतो आणि प्रशासनाला प्रश्न विचारणार होतो की आता हिचा अंतिम विधी करायचा कुठे, तर अ, ते काही शक्य झालेलं नाही. परंतु प्रशासनाकडून एक अजून एक आश्वासन आम्हाला मिळेल मिळालेलं आहे की जागा आम्ही लवकरच नियोजित करून देऊ आणि तात्पुरती जागा जी आहे ते आम्ही नियोजित करून येणाऱ्या दिवसामध्ये असं काही घटना घडली तर आम्ही त्यासाठी एक जागा तुम्हाला तात्पुरती बनवून देऊ आणि येणाऱ्या दिवसामध्ये या अ, या सर्व समस्येचा निराकरण आपण लवकर करू असं उपविभागीय अधिकारी आणि समस्त अधिकाऱ्यांतर्फे एक आश्वासन मिळालेलं आहे.